नमस्कार, मी savita bankar, Maharashtra राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानांतर्गत मी मास्टर ट्रेनर म्हणून कार्यरत आहे. तर आपण V B K M one ग्रामसंघाच्या हिशोबनिसाचे मूलभूत प्रशिक्षण आपण घेत आहोत. तर आता आपलं चालू आहे सहा नंबरचं रजिस्टर कर्ज नोंद वही. या अगोदर आपण पाच रजिस्टर शिकलेला आहोत आणि तेच उदाहरण घेऊन आपण कर्ज नोंद वही कशी लिहायची ते समजून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला अगोदरचे पाचही रजिस्टरचे व्हिडिओ बघणं आवश्यक आहे. आणि जर तुम्ही या अगोदर व्हिडिओ बघितले नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते तुम्ही व्हिडिओ बघून घ्या आणि यापुढील येणाऱ्या व्हिडिओचा पण तुम्ही लाभ घ्या. यानंतर आपण शिकणार आहोत कर्ज नोंद वही. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आमचा उत्साह अजून जास्त वाढतील आणि अजून चांगल्या पद्धतीने आम्ही व्हिडिओ सादर करू. तर त्यासाठी तुम्ही आम्हाला कमेंट्स करून काही सूचना द्या किंवा काही तुमचं जर मागणं असेल किंवा म्हणणं असेल ते आम्हाला सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि आता आपण शिकूया ग्रामसंघाचे कर्ज नोंद वही. तर बघा, आपण कर्ज नोंद वही कसं लिहायचं ते आता आपण शिकू. इथं दिनांक लिहायची पहिली आणि या रजिस्टरमधली इथं शेवटली दिनांक लिहायची. ग्रामसंघाचं नाव, आपापल्या ज्या गट ग्रामसंघाचा व्यवहार लिहित आहे त्याचं स्थापना दिनांक, गावाचं नाव, ग्रामपंचायतचं नाव, क्लस्टर, तालुका, जिल्हा आणि प्रभाग संघाचं नाव. तर अशा पद्धतीने आपल्याला हे समोरचं पृष्ठ लिहायचं आहे. या रजिस्टरची रचना अशी आडवी दिलेली आहे. ज्यावेळेस आपल्या ग्रामसंघातून कर्ज वाटप झालं त्यावेळेसच आपल्याला या कर्ज पुस्तक नोंदवहीमध्ये लिहायचं असते. तर पहिल्या महिन्यात आपण समजा म्हणजे आपल्या उदाहरणामध्ये आपण दुसऱ्या महिन्यामध्ये कर्ज वाटप केलं तर ते माऊली गटाला दिलेलं आहे. तर एका गटाचं उदाहरण घेऊ आपण आणि इथं नोंद कशी करायची, त्याची परतफेड आलेली, त्याची मुद्दल, त्याचे हप्ते कसे पाडायचे ते आपण सविस्तरपणे इथं शिकूया. तर आपण दुसऱ्या मीटिंगमध्ये कर्ज दिलेलं आहे आणि माऊली गटाला दिलेलं आहे, तर आपण त्याची नोंद कशी करू ते पाहायचं. स्वयंसहायता समूहाचं नाव इथं आहे माऊली, गावाचे नाव विजय गोपाल, कर्ज घेतल्याची दिनांक दुसऱ्या बैठकीत आपण दिलेला आहे सात सहा दोन हजार वीस, कर्जाची रक्कम साठ हजार रुपये आपण कर्ज, कर्ज हप्त्यांची संख्या दहा महिन्यासाठी दिलेली आहे, व्याजाचा दर एक टक्का, प-, महिना परतफेड एकूण रक्कम म्हणजे मै-, महिना परतफेड एकूण रक्कम, तर आपण या गटाकडून सहा हजार रुपये आपण पर महिन्याला परत घेणार आहे. नंतर ग्रामसंघाचे इतिवृत्त पान क्रमांक, आपण हे कर्ज दिलेलं बैठक अहवाल नोंद वहीच्या कोणत्या पान क्रमांकावर आहे तर तो पान क्रमांक इथं लिहायचा आहे. ग्रामसंघाकडून गटाला चेक धनादेश क्रमांक, आपण जो चेक देतो त्या चेकचा नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे, तर तो चेकचा नंबर आहे आपण इथं लिहिला. द्वारे दिनांक म्हणजे किती तारखेला आपण दिला तर मीटिंगच्याच दिवशी आपण त्यांना दिले. नंतर आहे साधारण खाते वही पान क्रमांक, तर कोणत्या पान क्रमांकावर याची नोंद आहे तर एकावन्न आणि कर्ज फेडीची तारीख तर आपल्या मीटिंगच्या दिवशीलाच कर्ज आपलं परतफेड देणार आहे सात तारखेच्या सात तारखेला. तर असं आपण हे पहिल्या जेव्हा कर्ज दिलं त्या पद्धतीने आपण हे असं लिहून घ्यायचं. खाली काय आहे ते सविस्तर पाहूया. बघा, हप्त्यांची संख्या, दिनांक, मागील महिन्यापर्यंत थकीत कर्जाची रक्कम, चालू महिन्यातील अपेक्षित परतफेडीची रक्कम, मागील थकीत रकमेसह परतफेडीची एकूण रक्कम, या महिन्यातील परत केलेली एकूण रक्कम, थकीत परतफेडीची रक्कम, कर्ज बाकी कर्ज रक्कम, दंड वसुली, जमा खर्च पुस्तक, ग्रामसंघाच्या सदस्यांची स्वाक्षरी. तर अशा पद्धतीने आपल्याला इथं लिहायचं आहे. तर बघा आपण काय करू इथं काय, ज्यावेळेस आपण हे साठ हजार रुपये कर्ज दिले त्यावेळेस आपण त्यांना समजून सांगतो का पहा, दहा महिन्यासाठी हे तुम्हाला आम्ही कर्ज दिलं, सहा हजार रुपये प्रमाणे तुमची किस्त महिन्याच्या महिन्यात सात तारखेला परत यायला पाहिजे. तर याचा पहिला हप्ता पडते सात सात दोन हजार वीस, दुसरा आठव्या महिन्याचा, असे दहा हप्ते आपण इथं पहिले लिहून घ्यायचे आहे. असा दर दहा महिन्याच्या तारखा आपल्याला इथं लिहून घ्यायचा आहे. इथं हप्त्यांची संख्या आहे, आपला हा कॉलम इकडं तिकडं झाला. आपण आता इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा असं लिहू आणि इकडे दिनांकाचा कॉलम आपण करू. जरा हे समजून घ्या. मागील महिन्यापर्यंतची थकीत रक्कम, चालू महिन्यातील अपेक्षित परतफेडीची रक्कम, चालू महिन्यातील अपेक्षित परतफेडीची रक्कम म्हणजे या महिन्यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये सहा सहा हजार रुपये मुद्दल या गटाने द्यायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. आपण अपेक्षा करत आहोत म्हणजे त्यांना त्यांची किस्त आपण सांगून देत आहोत. तर अशा प्रकारे प्रत्येक महिन्याला सहा सहा हजार रुपये असे दहा महिन्यामध्ये यांची परतफेड आली पाहिजे अशी ग्रामसंघाची या गटाकडून अपेक्षा आहे. आणि व्याज याचं उतरतं, पहिल्यांदा एक टक्क्याचं सहाशे, दुसऱ्यांदा चार पाचशे चाळीस, तिसऱ्यांदा चारशे ऐंशी, चारशे वीस, तीनशे साठ, तीनशे दोनशे चाळीस, एकशे ऐंशी, एकशे वीस आणि साठ. तर अशा पद्धतीनं हे उतरतं व्याज येणं अपेक्षित आहे. असे एकूण यांच्याकडून सहा हजार सहाशे, सहा हजार पाचशे चाळीस, साठ रुपये असे यांचे दर महिन्याला किस्त यायला पाहिजे. ज्या महिन्यामध्ये कर्ज दिलं आहे, म्हणजे सहाव्या महिन्यात कर्ज दिलं आहे तर सहाव्या महिन्यामध्ये असं त्यांचं नियोजन आखून द्यायचं आहे. मग आता याची परतफेड सातव्या महिन्यात येईल, तर सातव्या महिन्यात आल्यानंतर आपल्याकडे आलेली आहे, तिसऱ्या उदाहरणामध्ये या माऊली गटाची परतफेड आलेली आहे, तर ती कशी लिहायची ते आता आपण पाहू. बघा, सातवा महिना आला, पहिला हप्ता आला त्यांचा, मागील महिन्यापर्यंत थकीत कर्जाची रक्कम काहीच नाही, कारण मागच्याच महिन्यात घेतलं त्याच्यामुळे त्यांच्याकडे थकीत नाही. मागील थकीत रकमेसह परतफेडीची एकूण रक्कम, मागील थकीत चालू या दोन कॉलमची म्हणजे मुद्दल मुद्दल व्याज व्याज एकूण एकूण ची बेरीज आपल्याला या मुद्दलमध्ये मुद्दलची, व्याजमध्ये व्याजाची आणि एकूणची एकूणमध्ये लिहायची आहे. पण आपल्याकडे इथं थकीत अगोदरचं काहीच नाही, मग आपण चालूची चालूच रक्कम जशीच्या तशीच इकडं मुद्दल सहा हजार, व्याज सहाशे आणि एकूण सहा हजार सहाशे रुपये आपण यांच्याकडून येणं अपेक्षित आहे, कारण थकीत नसल्यामुळे. मग या महिन्यातील परतफेड केलेली रक्कम बघा, त्यांच्याकडे त्यांच्याकडून सहा हजार रुपये येणं अपेक्षित आहे, व्याज सहाशे, पण प्रत्यक्षात किती दिली ते या कॉलममध्ये लिहायचं आहे. आपण पहिल्या उदाहरणामध्ये दाखवलं आहे तीन नंबरच्या की सहा हजार रुपये मुद्दल आणि सहाशे रुपये व्याज असं सहा हजार सहाशे रुपये यांनी दिलं. मग आता थकीत परतफेडीची रक्कम, इथं थकीत यांच्याकडे काहीच नाही. समजा हे सहा हजाराच्या ऐवजी जर इथं पाच हजार दिले असते तर यांच्याकडे एक हजार रुपये थकीत झाले असते. तर अशा पद्धतीने आपल्याला इथं थकीत रक्कम नाही, जो हप्ता ठरला होता त्याप्रमाणे त्यांनी परतफेड केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे थकीत रक्कम नाही. मग आता साठ हजारातून सहा हजार दिले तर चौपन्न हजार रुपये कर्ज बाकी, दंड नाही. जमा खर्च पान क्रमांक इथं सात नंबरचं येईल तिसऱ्या बैठकीचा, आणि इथं अध्यक्षाची आणि सचिवची सही, कोषाध्यक्षाची सही. तर अशा पद्धतीचा हा पहिल्या परतफेडीचा हप्ता याची नोंद केली. नंतर दुसऱ्या वेळेस याच्यानंतरचा दुसरा हप्ता आला, त्यांनी परतफेड कशी करायला पाहिजे, त्यांच्याकडे थकीत आहे का, मीटिंगची तारीख आहे सात आठ दोन हजार वीस, दुसरा हप्ता आहे परतफेडीचा, थकीत रक्कम नाही.
मग चालू रक्कम त्यांच्याकडे किती आहे? सहा हजार मुद्दल आणि पाचशे चाळीस रुपये व्याज. तर सहा हजार रुपये मुद्दल आणि पाचशे चाळीस रुपये व्याज असे सहा हजार पाचशे चाळीस रुपये त्यांनी द्यायला पाहिजे. त्यांनी द्यायला पाहिजे, पण त्यांनी तेवढेच दिले तर तेवढेच लिहायचे. सहा हजार मुद्दल दिले आणि पाचशे चाळीस रुपये व्याज दिलं, असं सहा हजार पाचशे चाळीस रुपये त्यांच्याकडून आले. मग आता त्यांच्याकडे थकीत नाही. मग आता यांच्याकडे शिल्लक आहे अठ्ठेचाळीस हजार रुपये. इथून कॅशबुक क्रमांक दहा. हे झाला दुसरा हप्ता. तिसरा हप्ता आला. तिसऱ्या हप्त्याची तारीख आहे सात नऊ दोन हजार वीस. थकीत रक्कम नाही. त्यांनी परतफेड करायला पाहिजे सहा हजार मुद्दल आणि चारशे ऐंशी रुपये व्याज, असे सहा हजार चारशे ऐंशी रुपये त्यांनी द्यायला पाहिजे. मग आता किती दिले प्रत्यक्षात? तर त्यांनी सहा हजार मुद्दल दिले आणि चारशे ऐंशी रुपये व्याज दिलं, असं करून सहा हजार चारशे ऐंशी रुपये त्यांची परतफेड आली. त्यांच्याकडे थकीत नाही. मग आता यांच्याकडे शिल्लक कर्ज आहे बेचाळीस हजार. आता यांचा तेरा नंबरच्या उदाहरणार्थ आपण अंदाजी टाकत आहोत ह्या अध्यक्ष आणि कोषाध्यक्षाच्या सह्या. आता चौथा हप्ता आला, त्यांच्याकडे खर्च चौथ्या हप्त्याची तारीख आहे सात दहा दोन हजार वीस. चौथा हप्ता थकीत कर्ज नाही आणि त्यांना द्यायचं आहे सहा हजार रुपये, चारशे वीस रुपये व्याज, सहा हजार चारशे वीस. आता चौथा हप्ता त्यांच्याकडे आहे, त्यांनी द्यायचं आहे सहा हजार चारशे वीस रुपये, पण त्यांनी समजा या हप्त्यामध्ये पाचच हजार रुपये दिले, पाच हजाराचा हप्ता दिला आणि चारशे वीस रुपये व्याज दिलं, असं एकूण पाच हजार चारशे वीस रुपये दिले. बघा, व्याज कमी घ्यायचं नाही कधी, एखाद्या वेळेस जर हप्ता कमी दिला तरी हरकत नाही, पण व्याज मात्र कधीही कमी घ्यायचं नाही. मग आता यांच्याकडे थकीत रुपये किती? एक हजार, आणि या थकीतवर येणारा व्याज किती? दहा रुपये. कर्ज शिल्लक किती आहे यांच्याकडे? बेचाळीस मधून पाच गेले तर सदतीस हजार रुपये कर्ज शिल्लक आहे. आणि याचं पान क्रमांक आलं सोळा, अध्यक्ष आणि ह्या सचिव, हे कोषाध्यक्ष.
आता पाचवा हप्ता आला यांचा. पाचव्या हप्त्याची तारीख आली सात अकरा दोन हजार वीस. आता मागील थकीत किती रक्कम आहे? एक हजार आहे रक्कम थकीत. ही आता आपल्याला पुढच्या महिन्यात घ्यायची आहे. एक हजार रुपये थकीत आणि त्याचं दहा रुपये व्याज, असं एक हजार दहा रुपये थकीत. मग आता चालू महिन्यातील अपेक्षित आहे त्यांच्याकडे सहा हजार, थकीत आहे एक हजार. म्हणजे आता यांनी मागील थकीत रकमेसह परतफेडीची एकूण रक्कम यांनी मुद्दल द्यायला पाहिजे सात हजार आणि व्याज द्यायला पाहिजे तीनशे सत्तर. चालू तीनशे साठ आणि थकीत दहा असे तीनशे सत्तर रुपये यांनी व्याज द्यायला पाहिजे. म्हणजे सात हजार तीनशे सत्तर रुपये एकूण यांच्याकडून येणं अपेक्षित आहे. आता सात हजार तीनशे सत्तर रुपये येणं अपेक्षित आहे, पण समजा यावेळेस त्यांनी चारच हजार रुपये दिले आणि व्याज दिलं तीनशे सत्तर. मग आता असे एकूण दिले चार हजार तीनशे सत्तर. मग आता यांच्याकडे थकीत रक्कम किती? तीन हजार. सात देणं अपेक्षित होतं पण त्यांनी दिले चार, मग थकीत किती? तीन. आणि या तीन हजाराचं व्याज येईल तीनशे. आता सदतीस हजार रुपये कर्ज होतं त्यांच्याकडे, त्यातून चार हजार रुपये दिले म्हणजे आता तेहतीस हजार रुपये कर्ज शिल्लक आहे. आता इथं पान क्रमांक आहे एकोणवीस, अध्यक्ष आणि कोषाध्यक्ष. तर अशा पद्धतीने आपल्याला पाचवा हप्ता झाला. आता सहाव्या हप्ता आला. सहाव्या हप्त्याची तारीख आली सात बारा दोन हजार वीस. सहावा हप्ता आला. थकीत रक्कम याच्याकडे किती आहे अगोदरची? तीन हजार. मग तीन हजार मागील घ्यायची, तीन हजाराचं तीस रुपये व्याज, असं तीन हजार तीस रुपये थकीत. आता चालू इन्स्टॉलमेंट कितीची आहे? सहा हजार मुद्दल आणि तीनशे रुपये व्याज. आता मला सांगा, मागील थकीत रकमेसह परतफेडीची एकूण रक्कम, मग हे तीन हजार थकीत आणि चालू सहा हजार असे यांनी नऊ हजार रुपये द्यायला पाहिजे. मग नऊ हजार रुपये मुद्दल, तीस रुपये आणि इकडले तीनशे, असे तीनशे तीस रुपये देणं अपेक्षित आहे. नऊ हजार तीनशे तीस रुपये असे त्यांच्याकडून यायला पाहिजे. तर आता यांनी दिले आठ हजार रुपये. किती दिले? आठ हजार रुपये आणि व्याज दिलं तीनशे तीस, असे एकूण आठ हजार तीनशे तीस रुपये परतफेड दिली. आता थकीत आहे एक हजार आणि एक हजाराचं व्याज, आता तेहतीस हजारातून आठ हजार गेले तर शिल्लक राहिले पंचवीस हजार. दंड नाही. बावीस नंबरच्या कॅशबुकमध्ये याची नोंद आहे असं आपण गृहीत पकडू आणि अध्यक्ष कोषाध्यक्ष. मग आता सातवी किस्त आली, सातवा हप्ता आला, तारीख आहे सात एक दोन हजार एकवीस. थकीत रक्कम आहे यांच्याकडे एक हजार, त्याचं दहा रुपये व्याज, एकूण झाले एक हजार दहा. चालू आहेत सहा हजार आणि व्याज आहे दोनशे चाळीस. मग आता थकीत अधिक चालू असे एकूण झाले सात हजार आणि नंतर दोनशे पन्नास रुपये व्याज, दहा आणि दोनशे चाळीस मिळून दोनशे पन्नास रुपये व्याज. मग सात हजार दोनशे पन्नास रुपये देणं अपेक्षित आहे. मग आता सात हजार दोनशे पन्नास यांच्याकडून यायला पाहिजे. मग या हप्त्यात त्यांनी काय केलं, पूर्णच्या पूर्ण रक्कम दिले, असे दिले सात हजार दोनशे पन्नास. मग आता त्यांच्याकडे थकीत नाही, त्यांनी पंचवीस हजारातून सात हजार रुपये दिले म्हणजे आता त्यांच्याकडे अठरा हजार रुपये शिल्लक आहे. नंतर आठवा हप्ता आला, आठवा हप्ता आला आपला सात दोन एकवीस ला, थकीत नाही, थकीत आहे का इथं काही नाही. मग आता चालू किती, सहा हजार एकशे ऐंशी. मग आता त्यांनी सहा हजार रुपये दिले, एकशे ऐंशी व्याज दिला, सहा हजार एकशे ऐंशी व्याज, थकीत नाही, बारा हजार रुपये शिल्लक. असं समजा उदाहरणार्थ कॅशबुक पान क्रमांक स-, सत्तावीस. नंतर आला नववा, थकीत नाही, सहा हजार रुपये दिले, एकशे वीस रुपये व्याज दिलं, देणे अपेक्षित आहे त्यांच्याकडून तर तेवढंच त्यांनी दिलेलं आहे, त्याच्यामुळे आता त्यांच्याकडे थकीत नाही, शिल्लक आहे सहा हजार रुपये. नंतर हा शेवटला हप्ता थकीत नाही, सहा हजार रुपये देणे त्यांच्याकडून अपेक्षित आहे, साठ रुपये व्याज, सहा हजार साठ त्यांनी दिलं, सहा हजार रुपये मुद्दल, साठ रुपये व्याज, सहा हजार साठ रुपये दिले, कर्ज नील याची नोंद आहे तेहतीस पान नंबर कॅशबुकचं आणि हे अध्यक्ष कोषाध्यक्षाच्या सह्या. तर अशा पद्धतीने झालेला व्यवहार बघा, हा व्यवहार आपला काल्पनिक जरी असला पण त्यांनी दिले किती, लिहिले किती, थकीत किती, त्यांना देणे किती अपेक्षित होतं, किस्त कशी पाडून द्यायची, ह्या सगळ्या गोष्टी याच्यातून आपल्याला शिकायला मिळालेल्या आहे. आपला हा कॉलम खूप महत्त्वाचा आहे, कारण इथं प्रत्यक्षात दिलेली कर्जाची आणि व्याजाची रक्कम आपल्याला इथं नोंद करायची आहे. तर नंतर आपल्याला झाल्यानंतर पूर्ण पेज भरल्यानंतर इथं स्टॅम्प आणि पदाधिकाऱ्यांची स्वाक्षरी आपल्याला घ्यायची आहे. आतापर्यंत आपण कर्ज नोंद वहीमध्ये गटांनी घेतलेल्या कर्जाची नोंद कशी करायची आणि गटांनी केलेल्या व्यवहाराची नोंद कशी करायची हे आपण आतापर्यंत सविस्तर उदाहरणासहित शिकलेलो आहोत. यामध्ये जर काही अडचण असेल, कारण वेळ कमी आणि वेळेच्या अभावी आपल्याला खूप सारा डिटेलमध्ये बोलता येत नाही किंवा सांगता येत नाही, तर या याच्यातून जर काही तुमच्या शंका तयार झाल्या असतील, काही अडचणी असेल, काही प्रश्न तयार असतील तर त्या प्रश्नाला तुम्ही कमेंट्स करून विचारा. आपण यानंतर मासिक प्रगती अहवाल शिकवणार आहोत, तर यापुढील व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.